ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी बघा, आपल्या लाईव्हच्या माध्यमातून इथे खूप मोठ्या प्रमाणात मासे आहेत. तर हे चित्र पाहून असं वाटतं कुठल्या तरी माशाच्या मार्केटमध्ये किंवा मत्स्य मार्केटमध्ये आहोत असं वाटतं, परंतु हे माशांचं मार्केट नसून अतिशय दुःखद अंतःकरणाने सांगावं लागतंय की इंद्रायणी तीरी तीर्थक्षेत्र हे देहू आहे. या देहूच्या अगदी लगत, म्हणजे तुम्हाला जर झूम करून जर दाखवलं तर हे बघा, हे माझ्या इथे झूम करून दाखवलं तर हे देहूचं मंदिर आहे अतिशय जवळ आणि या मंदिराच्या बाजूला अगदी अगदी नदीच्या किनारी इथे अनेक मासे मृत अवस्थेत पडलेले आहेत. हे बघा, इथे आता हे बाजूला जर बघितलं तुम्ही सगळे मृत मासे आहेत आणि हे मृत मासे मरण्याचं कारण काय आता म्हटलं जातं की हे काही मासे असे आहेत, पांडुरंगाच्या कानातील मासा जो आहे त्याला देव मासा म्हणतो आपण, तो देव मासा देखील या ठिकाणी बघा बघल मृत अवस्थेत पडलेला आहे. हा देव मासा म्हणून ओळखला जातो. या देव माशाची देखील मृतावस्थेत अशी पाहणी पाहून खूप अंतःकरण बेकार वाटतं. खरं तर या असं व्हायला, असं जर झालं तर आता जलचर प्राणी आहेत, मग भूचर प्राणी येतील आणि ही अवस्था जर अशी पटापट मरण्याची माणसावर आली तर काय दुरवस्था होईल. हे कोरोनाने दाखवले तरी देखील माणसं जागे होत नाहीत आणि हे जलप्रदूषण जे आहे हे कधी थांबवणार हा एक खूप मोठा प्रश्न आहे आणि तो प्रश्न अजूनही मार्गी लागलेला नाहीये. हे बघा, देहू तीर्थक्षेत्र आहे. देहू तीर्थक्षेत्र इंद्रायणी किनारीच हा हजारो लाखो मासे मेलेले आपल्याला दिसत आहेत. असे मासे मरून पडणं म्हणजे खूप मोठी शोकांतिका आहे. जेव्हा ही बातमी आम्हाला कळली त्यावेळेस अतिशय दुःख झालं की असं व्हायला नाही पाहिजे, परंतु या ठिकाणी होतंय हे पाहून अंतःकरण खूप असं गहिवरल्यासारखं वाटतंय. हे चुकीचं आहे. लवकरात लवकर शासनाने याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. मी तुम्हाला पुन्हा एकदा लाईव्हच्या माध्यमातून हे मासे दाखवतो. बघा हे मासे कसे आहेत. याच्यातले देव मासे आहेत, गोल्डन मासे आहेत. हे मासे सगळे मृत अवस्थेत आहेत. हे हजारो मासे आहेत, परंतु आतमध्ये लाखो मासे मेलेत मित्रांनो. हे कुठेतरी शासनाने लक्ष देऊन याच्यावरती गांभीर्याने काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे. शासन नुसतेच आश्वासन देते आणि समाजामधनं या ठिकाणी खेद व्यक्त केला जातो, परंतु नुसता खेद व्यक्त करून जमणार नाही. याच्यावरती काहीतरी पर्याय झाला पाहिजे किंवा उपाययोजना झाल्या पाहिजे. हे शासनाने खरंच करणं गरजेचं आहे. हे बघा, या ठिकाणी या माशांना आता शासनाची माणसं या ठिकाणी येत आहेत. आता हे असंच होणार आहे, पाहणी करतील आणि त्याचा अहवाल सांगून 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 म्हणतील की विषबाधा. आता हे बघा, तुम्हाला मी लाईव्ह हे तर वर काढलेले मासे दाखवले, परंतु हे बघा, अमृत अवस्थेत हा मासा उलटा पडलेला आहे. आता हा मासा उलटा पडलेला पाण्यामध्ये पाहतो. असे असंख्य मासे आहेत जी त्या पाण्यामध्ये आहेत, दूषित पाण्यामध्ये. हे बघा, हे छोटे छोटे मासे पण खूप आहेत त्याच्यामध्ये, छोटे छोटे मासे. परंतु अशा माशाची दुरावस्था पाहून मन अगदी गहिवरल्यासारखं होतंय. आज ही बारी या जलचर प्राण्यावर आहे, भविष्यामध्ये हीच बारी मनुष्य प्राण्यावर जर आली तर काय दुरावस्था होईल याचं हे चित्र दिसतंय मला असं वाटतंय. आणि हे चित्र अगदी देहू तीर्थक्षेत्र या ठिकाणी पहा आपण, देहू तीर्थक्षेत्र अगदी देहूच्या तीर्थक्षेत्राचं मंदिर जे आहे त्याच्या अगदी लगोलग, म्हणजे मंदिराच्या अगदी बाजूला लाखो मासे मृत अवस्थेत आढळून आलेत. आता हे मृत अवस्थेत आढळल्यानंतर तुम्हाला मी थोडंसं दाखवतो अजून. हे बघा, इथे मासे सगळे मेलेले दिसत आहेत. इंद्रायणीचे सेवक, इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष या ठिकाणी. अध्यक्ष, मला सांगा, तुम्हाला जेव्हा ही बातमी कळली त्यावेळेस काय वाटलं तुम्हाला मनाला?
मला असं वाटलं ही नदी नाहीये राहिली. या ठिकाणी मनुष्यवधाचा गुन्हा जेव्हा आपण दाखल करतो ना, ती वेळ आलेली आहे. जेव्हा एका मानवाला मारल्यानंतर आपण शासनाद्वारे त्याला सजा ठोठावतो, मात्र आज हे सजीव ज्या मालक कोणीच नाही त्याचे जेव्हा निर्दयी गळा घोटून खून केला जातो तेव्हा याला कारणीभूत कोण आहे नेमकं, यावर कठोर शासन आणि कडक कारवाई होणे नितांत गरजेचं आहे. कारण वाहती ती इंद्रायणी सुंदर आहे, मात्र तिला स्वच्छ आणि निर्मळ बनवण्यासाठी इंद्रायणी सेवा फाउंडेशन सातत्यपूर्ण प्रयत्न करतं, हीच एक सत्यता आहे. पण वास्तव दिसतं त्यापासून कधीच मुकरणार नाही, कारण वास्तव हे दुःखद घटना पाहता आपण की या ठिकाणी जी पंढरपूरला मासा जातो आणि येतो तो मासा या ठिकाणी आहे जो विठ्ठलाच्या कानामध्ये आहे. आज त्याच विठ्ठलाच्या कानातील माशाची अवस्था इतकी दयनीय होत असेल तर मनुष्याने ह्याबाबत जागृत राहून यावर योग्य तो उपचार आणि निदान काढणे नितांत गरजेचे आहे.
विठ्ठल, मला सांगा, आता ही जी घटना आहे ही जलचर प्राण्यावर आहे.
निष्ठुर सरकारने
आज जर नदी पाणी जर अशुद्ध होऊन दूषित झालं, उद्या जर ही मनुष्य प्राण्यावर आली तर काय दुरावस्था होईल?
या मरण होतं यासाठी निसर्गप्रेमी खूप तळमळीने प्रयत्न करतात, मात्र त्यास प्रशासन.
खेदाची बाब आहे. या वस्तुस्थितीला अतिशय हृदयातील वेदना हेलवणाऱ्या गोष्टी समोर पाहताना या ठिकाणी ताई आहेत. या ताई कायमच सातत्यपूर्ण सोशल माध्यम आणि न्यूज चॅनल माध्यमाद्वारे या ठिकाणी सेवा करतात. या ठिकाणी पितळे सरकार मॅडम आहेत. मॅडम, आपण या साईडला या 2 मिनिटं. आज जी इंद्रायणी आहे त्या इंद्रायणीची दुरावस्था बघून आपणास काय वाटतंय?
आज खूप वाईट वाटतंय की आज आपल्या पांडुरंगाच्या कर्णकुंडलामध्ये मासा हा इथं मृत अवस्थेत पडलेला आहे. ते बघून खरंच आज आता 10 दिवसावर आपल्या देहूमध्ये तुकाराम बीज आलेले आहे. आज जर ही माशी अशी पडली तर उद्या आलेली भाविक भक्त त्यांची काय अवस्था होईल यावर खरोखर लक्ष द्यावे.
म्हणजे तुमचं निश्चित म्हणणं आहे या ठिकाणी लाखो भाविक येतात, ते तीर्थप्राशन करतात, जर त्यांना वेदना झाल्या तर
हो, करतात. झाल्या तर आज हे आपल्या समोर आहे, उद्या त्यांना दिसल की नाही, त्यामुळे त्यांच्या समोर हे आलंय की नाही हे त्यांना माहित नसणार आहे. काय झाले
आज आमच्या या वहिनींची ही हाक अति महत्वाची आहे, कारण या ठिकाणी जर अशी मानवाची हालत झाली तर यास जबाबदार कोण? हा प्रशासनास.
कारण भाविक भक्त हे भोळ्या मनानेच त्याचं प्राशन करतात, ते तीर्थ म्हणून करतात. तेव्हा ह्याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. उद्याची स्थिती फार अवघड होईल. जर ही स्थिती आज आहे, उद्या अजून याच्यापेक्षा वेगळी होणार आहे. त्यामुळे उद्या येणाऱ्या लाखो भाविक भक्तांचा विचार करून प्रशासनाने यावर योग्य ती कारवाई करावी. वेळ थोडा आहे आणि काम मोठं आहे, त्यामुळे ती लवकरात लवकर त्याची व्यवस्थित काळजी घ्यावी आणि म्हणजे भाविक भक्तांसाठी यासाठी तळमळीचे एक तुम्हाला आवेदन.
आज या ठिकाणी विनवणी करण्यात येत आहे सरकारला आणि सरकारने याकडे दुर्लक्ष न करता त्वरित लक्ष देऊन याकडे लक्ष केंद्रित करावे हीच विनंती.